शुभेच्छा देते. नवीन वर्ष म्हटलं की आपण मंदिरात जातो, दर्शन घेतो. तर खरं तर मला इथंच माणसाच्या देवाचं दर्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला माझी नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगली झाली आहे असं मला वाटतं. आणि आपण पाहत असतो, आपण दैनंदिन जीवनात जेव्हा फिरत असतो, आपण कामाच्या धावपळीत असतो, तर रस्त्याला लोक पडलेली असतात किंवा कुणातरी सिग्नलवर भीक मागत असतात किंवा मदत करा असं म्हणत असतात. पण प्रत्येकाची काहीतरी घाई असते. कुणाला मिटिंगला जायचं असतं, कुणाला इमर्जन्सी असते, हॉस्पिटलला जायचं असतं. अशा सगळ्या गोष्टीमुळे आपण मदत करू शकत नाही. परंतु आपण त्यातूनही आपण आपला इतका मौल्यवान वेळ ह्या कामासाठी दिलाय आणि तुम्ही ही सेवा करताय, तर खरोखरच तुम्ही खूप ग्रेट आहात. म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अशा पद्धतीचे आपलं काम चालू आहे इचलकरंजी नागरिक मंचाच्या वतीने. तर ही कामाची व्याप्ती अजून वाढावी असं मला वाटतं. कारण आपण जर पाहिलं तर खूप विषमता आपल्याला दिसते. म्हणजे एका बाजूला खूप म्हणजे चैनबाज जीवन जगलं जातं आणि दुसऱ्या बाजूला खूप गरीब लोक आहेत की, आणि काही काही लोक इतकी स्वाभिमान असतात की ते आपले सांगू शकत नाही त्यांच्या अडचणी काय असतात. तर आपलं हे काम आपण व्यापक बनवायला पाहिजे. तर ही जे अन्नदानाचं जे आहे, तर काही मुलं निराधार असतात किंवा काही अपंग असतात किंवा वृद्ध असतात, त्यांच्याकडे पाहणारे कोणी नसतं. आणि तुम्ही ही इतकी चांगली सेवा करता, तर हे मला खूपच खूपच ग्रेट वाटतं. म्हणजे मी माझ्या सर्व्हिसच्या काळामध्ये इतक्या बारीक विचार करून इतक्या छान पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट करताय, तर हे खूप मला चांगलं वाटतंय. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चाल उभे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. धन्यवाद.